यानंतर पुढची बातमी आहे ती राज्यातून. उमाजी नाईक स्मारक समितीनं पुण्यामध्ये जोरदार आंदोलन केलं. हवेली तहसीलदार कार्यालयातील पुतळा रात्रीत हटवण्यात आला. वीस वर्षांपूर्वी उभारलेला पुतळा हटवण्यात आल्यानं समिती आक्रमक झालेली आहे. पुतळा हटवल्यानंतर आंदोलक तहसील कार्यालयात दाखल झाले. नव्याण्णव वर्षांच्या करारानं जागा खाजगी बिल्डरला देण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता, अ, समितीचे कार्यकर्ते आंदोलन, अ, आक्रमक झालेले, त्यांनी आंदोलन केलेलं आहे. उमाजी नाईक स्मारक समितीनं हे जोरदार आंदोलन केलेलं आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी Rahul Kulkarni यांच्याकडून. राहुल, काय अधिक माहिती आहे?
बघा, हे आंदोलन सुरूच आहे आणि मी ती कागदपत्र पाहिली तर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाप्रमाणे सहाव्या महिन्यामध्ये ह्या वर्षी तो पुतळा हटवण्यासंदर्भामध्ये निर्देश देण्यात आलेले होते. याच्या आधीचा एक जी आर वाचला तर ज्या सरकारी इमारती आहेत त्याचा खाजगी विकासकांच्या माध्यमातून त्याचा विकास करून घ्यायचा असं ते ठरलं होतं. परंतु हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा या ठिकाणी होता तो शुक्रवारी संध्याकाळच्या नंतर हटवण्याची कारवाई सुरू झाली आणि अचानकपणे तो पुतळा हटवला, म्हणून आता हे आंदोलक इथेच बसलेले आहेत. जी ज्या ठिकाणी हा पुतळा होता त्या ठिकाणीच तो पुतळा बसवावा यासाठी या आंदोलकांनी काही सिमेंटच्या गोण्या आणल्यात. पलीकडे तहसीलदार आहेत तर त्या बोलतात ह्या सगळ्या मंडळींशी, पोलिसांचाही बंदोबस्त आहे.
हम्म.
फक्त याच्यात काय आहे की खरोखरच खाजगी जे विकासक आहेत, कारण संजय काकडेंचं नाव भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार त्यांचं नाव येत आहे, पोलीस बंदोबस्त तुम्ही बघत आहात.
हम्म.
आणि ह्या मंडळींचं असं म्हणणं आहे की ही जुनी इमारत आहे, म्हणजे ही तशी हेरिटेज बिल्डिंग दिसते आपल्याला.
हम्म. हम्म, हम्म.
जेव्हा इथे उमाजी नाईकांना, क्रांतिकारक उमाजी नाईकांना इथे फाशी देण्यात आली होती तेव्हापासून ही इमारत जी सबजेल होती ती चर्चेत आहे. आणि जर हेरिटेज बिल्डिंग असेल तर ती हेरिटेज बिल्डिंग तुम्हाला अशी विकासकांना देता येते का, आणि तेही खाजगी विकासकांना, असं आता ह्या सगळ्या मंडळीचं मत आहे. हे उमाजी नाईक स्मारक समितीचे सध्याचे इथे असलेले सदस्य आहेत. पण आता पुतळा तर पाडलाय की हे काढलाय पुतळा
पुतळा पुतळा पाडला नाही आणि काढला नाही, पुतळा चोरून नेलाय रातचा.
चोरून. हं.
हो का तर पुतळा नेत्यात, हा दिवसा नेत्यात, छत्रपती शिवाजी महाराज वाजवून नेत्यात का अंधारात पळवून नेत्यात काय?
हं. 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 हं.
तेव्हा हा पुतळा इथं शनिवारी शुक्रवारी होता.
हं. या इकडे. हं. हं. हं.
मी शुक्रवारी सकाळचं ह्या ठिकाणी मोठा पुतळा होता.
या ठिकाणी मोठा पुतळा आहे तसा तर. हं.
मी शुक्रवारी सकाळी दर्शन करून गेलो आणि शनिवारी सकाळी मला फोन आला आमच्या सहकाऱ्यांचा की बाबा इथं पुतळा नाही आहे.
हं. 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 हं.
तेव्हा मी काल सकाळचं आलो तर काल रविवार, सगळे शासन दरबार म्हणलं आम्हाला रविवारची सुट्टी आहे, काय तुम्ही सोमवारी पहा. तर आम्ही आतमध्ये आलो तर हा पुतळा इथला चोरीला गेलेला आहे.
हं.
आम्ही विचारायला गेलो तर सरळ सांगतात आम्हाला इथलं काही माहीत नाही आहे.
हं.
आणि इथं काय होत्या तर नव्हतं केलेलं आहे, सगळी इथं फरशी बिरशी लावून की इथं पुतळा नव्हताच असं हे ठिकाण करून या लोकांनी ठेवलेलं आहे.
हं. हं. राईट. जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र जर हेमाली आपण बघितलं तर त्या पत्रामध्ये हा पुतळा इथून स्थलांतरित करायचा नव्या बिल्डिंगला असं म्हटलेलं आहे.
हम्म.
आणि काही जणांचं मत आहे की तो पुतळा काढून तो पॉलिश करण्यासाठी नेऊन ठेवलाय.
पण आता ही जी जुनी खाजगी एक इथे सरकारी इमारत होती, हेरिटेज बिल्डिंग होती आणि त्या हेरिटेज बिल्डिंगचा अर्धा भाग न्यायालयाचा पाडून तिथे खाजगी विकासकांना एक मोठी टोलेजंग इमारत बांधली आहे आणि म्हणूनच या मंडळींना असं वाटतं आहे की हे खाजगी विकासकासाठी केलं जातं आहे. तुमचं मत आहे. आता हा छत्रपती शिवाजी महाराजांचा खरोखरच इथे मोठा पुतळा होता, ब्रॉन्झचा पुतळा आहे, दिमागदार आहे, त्याच्यावरती आपल्याला छत्री पण दिसते. साधारणपणे पंधरा वीस फुटाचा हा पुतळा असावा. वीस एक वर्षापूर्वी तो उभारलेला आहे. शासकीय कार्यालयातला, तहसील कार्यालयातला, हवेलीचं हे तहसील कार्यालय. तुम्ही म्हणालात की याच्यामध्ये महापालिकेचा ठराव होता.
हां, तर दोन हजार पाच साली पुणे महानगरपालिकेचा असा ठराव आहे की सदर जागा ही आद्यक्रांतीवीर उमाजी नाईक यांना फाशी दिलेलं ठिकाण आहे, त्यांनी बंदिवास भोगलेला आहे आणि ह्या ठिकाणी जेल होतं, जे येरवडा जेलच्या अगोदर ह्या ठिकाणी जेल होतं. तर हे ऐतिहासिक वास्तू असल्यामुळे संपूर्ण मामलेदार कचेरी हे उमाजी नाईक स्मारक म्हणून घोषित करण्यात यावे असा हा दोन हजार पाच सालचा ठराव आहे. आणि तो ठराव केल्यानंतर आम्ही ज्यावेळेस आम्हाला कळलं की काही दोन तीन वर्षामध्ये इथं थोडी गलबत झालेली आहे की पुणे नगरपालिकेचे हेरिटेज विभागाने ह्यातील काही जा परिसर.
संपूर्ण प्रकरण एकूणच तापलेलं आहे. या सगळ्या प्रकारामुळे ता-, वातावरण तिथं तापलेलं आहे. यानंतर.